नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण दही कसं लावायचं ते अगदी ट्रिकसह पाहणार आहोत. अतिशय घट्टसर दही कसं लागेल याची अगदी परफेक्ट रेसिपी आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आजच दही लावूनसुद्धा बघा. आता मी पळीच्या साहाय्याने तुम्हाला दही काढून दाखवते. पाहू शकाल तुम्ही किती घट्टसर मस्त असं दही लागलेलं आहे. आता तुम्हाला बघूनच खावंसं वाटेल इतकं सुंदर दही आहे. पातेलं जरी आडवं केलं तरी दही अजिबात पडत नाही, एवढं सुंदर दही लागलंय. आता हे कापून दाखवते बघा तुम्हाला दही अतिशय सुंदर मस्त अशा वड्या पडतात ह्याच्या. एवढं सुंदर दही कसं लावायचं याची रेसिपी आज आपण पाहूया. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. आता इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, छान उकळवून कोमट करून घेतलेलं आहे. अगदी थोडंसं कोमट ठेवायचं आहे आणि त्याच्यावरची साय देखील मी काढून घेतलेली आहे. आता इथे वाटीमध्ये पाववाटी इतकं मी पाणी घेतलेलं आहे, त्याच्यात एक चमचाभर इतकं विरजन म्हणजे दही घालायचं आहे. आता हे दही छानपैकी पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. कुठेही त्याची अशी मोठी गुठळी राहता कामा नये, असं व्यवस्थित आपण जसं ताक करतो अगदी त्याच प्रमाणामध्ये. आता मी थोडंसं आणखी दही ॲड करणार आहे, कारण एक चमचाभर इतकं बरोबर दही घ्यायचं आहे आणि पूर्णपणे छान असं पाण्यामध्ये मिक्स करायचं. तुम्ही पाहू शकाल एकदम ताकासारखं असं पाणी झालेलं आहे. आता आपण हे पाणी ह्या दुधामध्ये घालायचं आहे, छानपैकी ओतून घ्यायचं आहे. आता पळीच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने मस्तपैकी ह्याला हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जे विरजण टाकलं आहे ते सगळीकडे व्यवस्थित पसरेल. आता हे झाकण ठेवून आपण रात्रभर दही लागण्यासाठी ठेवणार आहोत. आता दुसऱ्या दिवशी पाहूया आपलं दही लागलंय का. तुम्ही पाहू शकाल एकदम जबरदस्त असं दही लागलं आहे. तुम्ही पाहू शकाल एकदम दाटसर घट्टसर दही लागलंय. आता आपण पळीच्या साहाय्याने थोडंसं दही काढून बघूया डिशमध्ये. तुम्ही पाहू शकाल एक नंबर असं दही लागलेलं आहे. अगदी पळी हलवून दही काढायला लागते, म्हणजे तुम्ही पाहू शकाल किती घट्टसर मस्त दही लागलंय आणि एकदम परफेक्ट प्रमाणात हे दही लागलेलं आहे. आणि अशाच पद्धतीने तुम्ही दही लावून बघा, एकदम घट्टसर दाटसर मस्त दही लागेल. अगदी हीच ट्रिक वापरा. विरजन कसं तयार करावं तर अगदी मी दाखवल्याप्रमाणे वाटीत पाणी घेऊन एक चमचा दही टाकून छानपैकी विरजन तयार करून घ्यावं. आणि तुम्ही दारावर जे दूध येतं त्या दुधाचं जरी लावलं तरी पण असंच दही लागणार. आता हे पिशवीच्या दुधाचं असून एवढं मस्त असं घट्टसर दही तयार झालेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खात रहा, खुश रहा, निवांत रहा, आनंदी रहा. धन्यवाद.